नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
कांदिवली पोयसर बस आगारमध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची तीनशेवी जयंती सोहळा संपन्न. सोहळा कांदिवली पोयसर बस आगारमध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची त्रिशताब्दी जयंती मोठ्या उल्हासात जल्लोषात संपन्न झाली. याप्रसंगी सुरुवातीला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून दीपप्रज्वलन करून अभिवादन करण्यात आले. उपस्थित मान्यवरांचे स्वागत सत्कार करण्यात आला. यावेळी विभागातील ज्येष्ठ पत्रकार, साहित्यिक, गीतकार, सामाजिक कार्यकर्ते भारत कवितके यांनी आपल्या भाषणात सांगितले की आज महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारतभर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर त्रिशताब्दी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येत आहे. धनगर समाजातील एक कर्तृत्ववान महिला, शूर लढवय्या, न्यायप्रिय पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा उल्लेख करावा लागेल. एकतीस मे सतराशे पंचवीस पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा जन्म चौंडी, तालुका जामखेड, जिल्हा अहिल्यानगर येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव माणकोजी शिंदे तर आई सुशीलाबाई. त्यांचे मल्हारराव होळकर यांचा मुलगा खंडेराव यांच्याशी अहिल्याबाई होळकर यांचा विवाह झाला होता. लोकसेवा आणि राष्ट्रसेवा हे खरे धार्मिक कार्य होय. शेतातील बैलांना पाणी पाजण्यासाठी रोजंदारीने माणसे कामाला लावली होती. पाण्यातील माशांना कणकेचे गोळे महिलांमार्फत देण्यात येत होते. मुंग्यांसाठी साखर देणे आदी कामे त्यांनी केली. आपल्या राज्यात सूक्ष्म जीव सुद्धा उपाशी राहता कामा नये असे त्यांना वाटत होते. दरोडेखोरांचा त्यांनी बंदोबस्त करून त्यांना त्यांनी उदरनिर्वाहासाठी जमिनी दिल्या. टोलनाके तयार करून कर वसूल करण्याचे काम त्यांना दिले. भक्षकांना रक्षक बनवले. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा मृत्यू तेरा ऑगस्ट एको सतराशे पंच्याहत्तर रोजी झाला. यावेळी बस आगारमध्ये सेवानिवृत्त झालेले अधिकारी, कामगार यांचे मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. दहावी बारावी परीक्षेत विशेष गुण प्राप्त केलेल्या मुलामुलींचा सत्कार करण्यात आला. या जयंती सोहळ्याच्या संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संतोष पिसे यांनी केले. याप्रसंगी बेस्ट उपक्रमाचे Mohare sir, Pande sir, Mahadev Virkar sir, Shesha Ware sir, Rane sir, Vishal Pise, Raosaheb Changan आणि धनगर समाज विकास मंडळ प्रवक्ते, पत्रकार, साहित्यिक, गीतकार, सामाजिक कार्यकर्ते भारत कवितके आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी पुरुष व महिला पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुंबई कांदिवली प्रतिनिधी भारत कवितके.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.